शिवाजी पेठेमधील पद्माराजे उद्यान अनेक समस्यांनी त्रस्त झालेले आहे. म्हणून तिथं पद्माराजे उद्यान संवर्धन समिती निर्माण झाली. प्रत्येक आठवड्याला उद्यान साफ करणं, कचरा काढणं हे त्यांचं पहिलं काम. या अनुभवातून त्यांनी एक फलक लावलेला आहे. हा फलक मात्र सर्वांसाठी अनुकरणीय आहे. या फलकावर म्हटलंय, मी पाळीव कुत्रा बागेत फिरवण्यास आणणार नाही. पाळीव कुत्रा रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी, बागेमध्ये फिरवायला आणायचा, तिथंच हगायला लावायचं, असा एक गलिच्छ प्रकार सध्या कोल्हापुरात सुरू आहे. त्याला आळा घातला जावा यासाठी हा फलक आहे. बागा म्हणजे अंमली पदार्थ सेवन करण्याचा अड्डा बनलेले आहेत. त्यासाठी अशा व्यक्तीला आपण पोलिसांच्या ताब्यात देऊ असेही म्हटले. मावा खाऊन थुंकण्यासारखी कृती बागेत करणार नाही. प्लास्टिक कचरा, खाऊची पाकिटे येथील कचरा पेटीतच टाकेन. उद्यान म्हणजे मैदान नसल्याने खेळ खेळून नुकसान करणार नाही. अशा तऱ्हेच्या उद्यान संवर्धन समित्या प्रत्येक भागात तयार झाल्या तर ह्या बागा सुधारण्यास वेळ लागणार नाही, मैदाने सुधारण्यास वेळ लागणार नाही. म्हणून हा फलक आणि हे कार्य अत्यंत अनुकरणीय आहे. कोल्हापूरकरांचे त्यासाठी अभिनंदन.